नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण डाळ ढोकळी किंवा वरण चकोली कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे. ती मी कुकरमध्ये टाकून घेते. आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. थंडीमध्ये अतिशय स्पेशल अशी डिश मानली जाते. खूप छान आहे आणि पौष्टिक पण लागते, छान लागते खूप. यामध्ये मी पाणी टाकते. डाळ चांगली अशी मऊसूद शिजवायची आहे, तितकं पाणी टाकायचं आहे आपल्याला. त्यातच मी थोडंसं मीठ टाकते आणि अर्धा चमचा हळद. मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि झाकण आपल्याला एक 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहे याच्या. 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला याच्या. वरणासाठी आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण चकलीचं पीठ तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, टाकलं तर टेस्ट खूप छान येते. तर थोडा ओवा घेतला आहे मी, तो क्रश करून टाकायचा आहे आपल्याला. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा मीठ, छोटा 1 चमचा, 2 चमचे तेल आणि हे चांगलं मिक्स करून आपल्याला याचा एक घट्टसर गोळा मळायचा आहे. आपण चपातीसाठी करतो अगदी तसंच. हे बघा, आपल्या इथे हे पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहून घेऊ. हे मी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवते. आपल्या चकोलीचं पीठ इथं मळून तयार आहे. आता आपण वरणाला फोडणी कशी द्यायची ते पाहून घेऊ. त्यासाठी आपली डाळ पण इथं शिजून तयार झाली आहे. इथे मी काही मसाले घेतले आहे खडे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा, दालचिनी, 1 सुकी मिरची आणि 2 ते 3 लवंगा. त्यानंतर इथे हिरवी मिरची मी कापून घेतली आहे, लसूण कापून घेतला आहे बारीक, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आपली डाळ पण इथे तयार आहे. आपण तिला थोडीशी घोटून घ्यायची आहे. हे बघा, डाळ मस्त शिजली आहे आपली. आपल्याला याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे, घोटून घ्यायची आहे.
एकजीव करून घ्यायची आहे आपली डाळ. बघा या प्रकारे. प्रथम इथं मी कढईमध्ये एक चमचा मोठा चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये घेतलेले मी सगळे सुके मसाले टाकते. जिरे, मोहरी, एक सुकी मिरची, दालचिनी आणि लवंग. हे एखादा मिनिट आपल्याला फक्त फुलू द्यायचं आहे. त्यामध्ये घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकते, कढीपत्ता, एखादा मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट आवडते त्यानुसार. जिरे, लसूण आणि हिरवी मिरचीची फोडणी खूप छान बसते. हे बघा, याचा कलर थोडा चेंज झाला आहे मिरचीचा. यामध्ये आपण जी डाळ घोटून घेतली होती ती आपल्या यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि 1.5 ग्लास मी इथं पाणी टाकते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यातच मी धने पावडर टाकते एक छोटा चमचा आणि थोडीशी लाल मिरची पावडर. नाही टाकली तरी चालेल, पण तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका. त्याने कलर खूप छान येतो आपल्या वरण चकोलीला. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, परंतु आपण डाळ शिजवतानाच मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच टाका तुम्ही. आधी पण आपण डाळ शिजवताना मीठ टाकलं होतं. त्यातच टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला, थोडीशी कोथिंबीर. आणि याला एक 4 ते 5 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे आपल्या वरणाला. तुम्हाला जर ही डाळ ढोकळी किंवा वरण चकली गुजराती स्टाईलने खायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिंच गुळाचं पाणी टाकू शकता एक, किंवा फक्त चिंचाचा कोळ आणि गुळाचा एखादा एक चिंचाचा तुकडा टाकू शकता, त्याने पण खूप छान लागेल. पर्सनली मला आवडत नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. तुम्हाला आंबट गोड तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका, त्याने पण टेस्ट खूप छान लागते. वरण आपलं तयार होते तोपर्यंत आपण चकोली तयार करून घेऊ. त्यासाठी आपलं पीठ हे मी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवलं होतं, त्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आपली रेग्युलर जशी चपाती लाटतो अगदी त्याप्रमाणे पातळ. पिठाचा वापर करायचा असेल तुम्ही करू शकता चपाती लाटण्यासाठी.
चपाती मी इथं लाटून घेतला आहे. आपण हिला आता कट करून घेऊ. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये. मी डायमंड शेपमध्ये कट करते. पातळ चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे लवकर शिजते आपली वरण चकोली. याप्रमाणे मी बाकी सगळी चकोली आपली आहे ती कट करून घेते. बघा इथं कट करून घेत आहे. आपलं वरण उकळत आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला हे याच्यामध्ये सोडायचे आहे. तोपर्यंत मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा इथं मी आपल्या ह्या सगळ्या चकुली आहे त्या कट करून घेतल्या आहे. आता आपण याला वरणामध्ये सोडू. इथे आपल्या वरणाला बघा खूप छान उकळी आली आहे मस्त. आता आपण एक एक करून याच्यामध्ये चकुली सोडायची आहे. पातळ पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपली चकुली आहे ती लवकर शिजते वरणामध्ये आणि खायला पण खूप छान लागते पातळ असल्यामुळे. या प्रकारे मी आपल्या ह्या सगळ्या चकोल्या वरणामध्ये सोडून घेतले आहे. आपल्याला हे आता एक 15 ते 20 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपले हे चकोल्याचं पीठ आहे ते शिजत नाही वरणामध्ये तोपर्यंत त्याला 15 ते 20 मिनिट लागतात. घेतलेली कोथिंबीर होती थोडी, ती पण टाकून द्यायची आहे आणि एक 15 ते 20 मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा इथं आपली ही वरण चकोली शिजून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, खायला पण खूप छान लागते. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते ही. थंडीमध्ये अतिशय पौष्टिक अशी आहे. हे बघा इथं आपली ही वरण चकोली बनवून तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.